आणि इथे औरंगाबाद येथे आपल्या संघटनेचं खूप काम आहे आणि इथे सुद्धा आपण म्हणजे औरंगाबाद येऊन जाऊन असतं. कोल्हापुरातही आपलं काम आहे संघटनेचं, त्याचबरोबर काही प्रमाणात कोकणात सुद्धा आहे. अशा प्रकारे एक संघटनेचा समूह आहे आमचा. आम्ही सामाजिक चळवळ
संघटना कोणती?
सकल ओबीसी समाज संघटना आहे आणि संघ दोन संघटना आहेत, सामाजिक संघटना. आपला आता औरंगाबाद मध्य छत्रपती संभाजीनगर येथून 107 मधून आपण लढवत आहोत. तर प्रथम उद्दिष्ट म्हणजे महिलांचं जे आपण म्हणतोय की 35% महिला आरक्षण आहे, पण मुळात आपल्याला 35% आरक्षण दिसतंय का कुठे? मला तरी दिसत नाहीये. म्हणून मी हा म्हणजे सुरुवात ही केलेली आहे माझ्यापासून. आणि जे पक्ष बोलतायत, मी कुठल्याही पक्षाचं नाव इथे घेणार नाही, जे पक्ष बोलतायत की आम्ही महिलांना आरक्षण देतो, त्यांनी स्वतः बघावं या आजच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की किती टक्के महिलांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे पक्षाकडून. आणि परिवार वगळता, सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा हा आहे की परिवार वगळता तुम्ही किती महिलांना उमेदवारी दिली आहे तुमच्या कार्यकर्ता महिलांना. म्हणूनच मी हा उमेदवारी अर्ज या ठिकाणाहून भरलेला आहे, एक महिला उमेदवार म्हणून.
काही पक्षाकडून उमेदवारी मागितली होती का आपण?
नाही, कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मागितलेली नाही आणि प्रोत्साहित करण्यापेक्षा मी स्वयं प्रोत्साहित आहे. स्वतः पत्रकार असल्याने भरपूर जाण आहे, आपल्या सामाजिक बांधिलकी असते आपली आणि आपण पत्रकार म्हणून काम करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्या समोर असतात. महिला सुरक्षेचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ज्या विभागातून मी इथे या मतदारसंघातून आहे किंवा औरंगाबादचं शहर म्हणायला गेलं तर इथे पाणी प्रश्न फार गंभीर आहे. आज आम्ही जेव्हा डोर टू डोर म्हणजे घराघरी पोहोचत आहोत तेव्हा महिलांचा एकच प्रश्न आहे की आम्हाला इथे पाणी मिळत नाही, 8 दिवसाला, 9 दिवसाला, 10 दिवसाला एकदा पाणी येतं. तर हा पाणी प्रश्न इथे गंभीर आहे. योजना अनेक आणलेल्या आहेत सरकारने समांतर सारखी, पण त्याची अंमलबजावणी असं रुग्ण असतं का, हा मला आपल्यालाच एक मोठा प्रश्न विचारायचा आहे.
लढा कोणाबरोबर मग आपली?
लढा तर सर आपल्यालाही माहिती आहे, सर्व दिग्गज आहेत ते, त्यांना माझ्या शुभेच्छा असतील, ते माझे बंधूच आहेत आणि त्यांची मी एक बहीण आहे. या ठिकाणून उमेदवारी अर्ज भरले.
योजनेबद्दल काय वाटतं आपल्याला?
लाडकी बहीण योजना ठीक आहे सर, पण प्रत्यक्षात मला असं वाटतंय की मी एक महिला आहे की पैशापेक्षा महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या हाताला काम, रोजगार आणि त्यांना विविध म्हणजे आपण प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, जेणेकरून एक महिला म्हणजे एका कुटुंबाच्या पाठीचा कणा असतो आणि जर महिला सक्षम झाली, सुरक्षित झाली आणि तिच्या हाताला काम मिळालं तर एक कुटुंब पूर्ण व्यवस्थित होतं आणि आपल्या राज्याच्या याच्यामध्ये एक चांगलं भविष्यात निर्माण होईल.
निवडून आल्यावर तुम्हाला आघाडीमध्ये जायचं इच्छा होईल का महायुतीमध्ये?
सर, असं आता काही नाही, कारण मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महायुती असो किंवा आघाडी असो, जर आपले प्रश्न सुटणार नसतील तर त्यांच्याकडे जाऊन आपण काय करणार आहोत? प्रश्न जे सोडवतील बघूया पुढे.
महिला सुरक्षेबद्दल काय वाटतं आपल्याला? राज्याची परिस्थिती काय आहे?
महिला सुरक्षा आता बऱ्याच घटना आपल्या समोर आहेत महाराष्ट्रातल्या, बरोबर? तर यामध्ये महिला सुरक्षा आहे का? आपण सर्वजण याचं उत्तर नाहीच असणार आहे की ज्या प्रमाणात महिला सुरक्षित असायला हव्यात तर तशा महिला सुरक्षा तर अजिबात दिसत नाही. तर महिला सुरक्षेवरती आपलं काम असणार आहे. आणि या विभागातलं मी म्हणते की ज्या मतदारसंघातून मी उभी आहे सांगेन की पाणी प्रश्न करायचा आहे.
याच्यावर डिपेंड आहे आणि त्यांना घरं नाही 99% लोकांना, तुम्ही काय करणार?
नक्कीच नक्कीच. पत्रकारांसाठी पण सर, मी स्वतः पत्रकार आहे म्हटल्यानंतर पत्रकारांसाठी ज्या काही योजना असतील त्या आपण त्याची अंमलबजावणी नक्कीच करू. घर असेल किंवा आणि बरेच काय आहे, पण मी आता तुम्हाला प्रत्यक्षात ते केलं तर बरं वाटेल. बोलून मी आश्वासित करणं ते राजकारण नको आहे आपल्याला.
आपल्याला वाटतं का हे सरकार जे अगोदरचे सरकार पत्रकारांसाठी न्याय केलेला आहे त्यांनी?
अगोदरच्या सॉरी
अगोदरच्या सरकारने, सध्याच्या सरकारने न्याय दिलेला आहे का पत्रकारांसोबत?
पूर्णपणे नाही सर, समाधानी नाही आहोत, पत्रकार म्हणून समाधानी नाही आहे. आणि सगळ्यात एक महत्वाचा मुद्दा मी थोडंसं एकदा आकर्षित करू इच्छिते की तो म्हणजे सुलभ शौचालय. जे औरंगाबाद शहर आहे, ऐतिहासिक सिटी आहे, इथले लोक आहेच, पण बाहेरचे लोक फिरायला येतात छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, बरोबर? कारण काय ऐतिहासिक पहिल्यांदा शहर आणि वगैरे आहेत, अजंठा आहे, फिरण्यासाठी शहराकडून जावं लागतं, तेव्हा काही व्हिजिटर्स विदेशी सुद्धा असतात. मग त्या पाहत असताना जेव्हा विदेशी लोकांना पाहिलं, ते पायी प्रवास करतात, ते कुठल्याही व्हेकल्स वापर करतात, कारण त्यांना शहर बघायचं असतं. मग अशा वेळेला शौचालय असणं गरजेचं आहे. स्थानिक महिलांना सुद्धा शौचालय असणं गरजेचं आहे, पुरुषांसाठी. ही
तुमचं नाव, चिन्ह आणि
जी. 21 तारखेला औरंगाबाद असेल किंवा अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात जिथे मतदान होणार आहे, तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती असणार आहे की सर्वांनी येऊन मतदान जरूर करावं. तो आपला मताचा अधिकार आहे संविधानात दिलेला आणि योग्य उमेदवार निवडावा ही मी अशी विनंती करते. मी औरंगाबाद मधून उभी आहे. माझं नाव पण मताधिकार आपला वापरून मला मतदान करून निवडून आपलं पुन्हा आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन उज्ज्वल करूया.